कुटे साहेब, गोरगरिबाचे पैसे द्या. कुटे साहेब, गोरगरिबाचे पैसे द्या.
ज्ञानराधा मल्टिस्टेट क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटी बुडाल्याने 6,50,000 ठेवीदारांचे 2 हजार कोटी रुपये अडकले आहेत. त्या संदर्भात विधानसभेत हा प्रश्न उपस्थित झाला असला तरी पैसे मिळण्याचे संकेत दिसून येत नाहीत. ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे यांची बीड येथील पोलीस कोठडी संपल्याने त्यांना जालना पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर सुरेश कुटे यांना जालना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. मात्र सुरेश कुटे यांना बीड येथून अटक करताना जालना पोलिसांकडे ट्रान्सफर वॉरंट नसल्यानं त्यांना पुन्हा बीड कारागृहात पाठविण्याचे आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान सुरेश कुटे यांना सतत होत असलेली अटक आणि न्यायालयीन कोठडी यामुळे ठेवीदारांची चिंता आणखीनच वाढत आहे. गेल्या एक महिन्यापासून सुरेश कुटे जेलमध्ये आहेत. तपासात सबळ असं काहीच दिसून येत नाही. ज्ञानराधा मल्टीस्टेट अर्बन संदर्भात पावसाळी अधिवेशनात आमदार प्रकाश सोळंके, आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे यांनी लक्षवेधी मांडली होती. त्या लक्षवेधीला सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी ठेवीदारांना दिलासा मिळेल असं उत्तर दिलं होतं. मात्र पुढे काहीच हालचाली झाल्या नसल्याने दिसून येते. त्यामुळे पैसे मिळणार की नाही हा प्रश्न आजही अनुत्तरित राहतो.